नमस्कार, मी डॉक्टर सुहासिनी शहा, अध्यक्षा प्रिसिजन फाउंडेशन. आज मुद्दाम आपल्याशी संवाद साधते आहे कारण अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचा लघुपट महोत्सव येतो आहे. हे 7वं वर्ष आहे त्यांचं आणि अतिशय सुंदर, खूप समाज प्रबोधन करणारे आणि समाज उपयोगी अशा विषयांवर महाराष्ट्रभरातून खूप सुंदर फिल्म्स येतात आणि त्यातून निवड होऊन 7 फिल्म्स दाखवल्या जातात या महोत्सवामध्ये आणि त्यांना काही बक्षिसं देखील दिली जातात. तर हा इतका छान उपक्रम आहे, तर ह्याला अगदी आवर्जून यावं आणि मोठ्या संख्येने येऊन त्यांना सहभाग आपला नोंदवावा. त्यातून त्यांना आणखीन करत राहण्याचे प्रोत्साहन मिळेल नक्कीच. आणि अस्तित्व मेकर्स फाउंडेशनतर्फे गेली 13 वर्ष संगीत, नृत्य आणि नाट्य ह्या विषयांवरती अनेक वेगवेगळे उपक्रम होत आहेत आणि खूप चांगले ही सगळी मंडळी एकत्र येऊन अतिशय चांगले उपक्रम करतायत. तर त्यांना आपण सोलापूरकरांनी नक्कीच दाद द्यायला पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचे त्यांचे कार्यक्रम आणि असे प्रोजेक्ट्स हे आणखीन मोठ्या संख्येने येतील आणि आणखीन चांगलं नाव आणि रूप घेतील. धन्यवाद.